महिलांना पुढे घ्या सर्व. महिला महिलांच्या पुढे टाळकरी राहतील आता. मग साहेब राहतील आणि सर्व कार्यकर्ते ते मागे राहतील. कुणीच पुढे जायचं नाहीये.
महिलांना अगोदर पुढे जायचं आहे. त्यांच्या मागे टाळकरी राहतील. आणि मग तीन तीनची लाईन करून घोषवाक्य हातात धरून आपण हा शांती मोर्चा आहे कृपया लक्षात ठेवा. घोषणा वगैरे काही द्यायच्या नाहीयेत शांतता ठेवायची आहे. शिस्तबद्ध रीतीने साहेबांची ताकद आपण दाखवून द्यायची आहे की आपला तालुका वारकरी संप्रदायाचा आहे संत तुकारामाचा आहे ज्ञानेश्वराचा आहे हे आपल्या कृतीतून आपल्याला दाखवायचं आहे. आणि म्हणून महिलांच्या नंतर टाळकरी राहणार आहेत. कृपया कोणी मध्ये जाऊ नका. शांतता. अरे घोषणा द्यायच्या नाही. कतारी. हो, एकदम आवेशाने उत्साह येऊ देऊ नका. शांतता मोर्चा आहे लक्षात घ्या. तीन तीनची लाईन करायची आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. साधू तोची ओळखावा देव तेथीची जाणावा. हा आदर्श घेऊन आपले सगळे वारकरी या ठिकाणी शांती मोर्चामध्ये मोठ्या आनंदाने उत्साहाने सहभागी झालेले आहेत. कृपया शिस्त तीन तीनची लाईन आपण ठेवायची आहे. पहिल्यांदा महिला आहेत अजून राहिलेल्या आहेत. महिलांना जाऊ द्या पुढे. एकदम हळूहळू शांततेत चालायचं आहे. कृपया जे इथे दूध संघाच्या पार्लर जवळ उभे आहेत त्यांनी मागे जायचं आणि सहभागी व्हायचंय. हरशिंदा ग्रुप पाठीमागे जायचंय. फोन वगैरे बंद करून ठेवा. शांततेत संयमाने शिस्तबद्ध रीतीने हा शांती मोर्चा याचं चित्रीकरण करून सगळीकडे जाणार आहे. तरी आपण शांततेमध्ये या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपलं आयुष्य आपल्याला दाखवायचं आहे.
एक साईडने तीन तीनच्या लाईन आहेत. भाऊ त्यांना सांग रे. संगमनेर शहरातून शांततेचा संदेश देणारा हा शांती मोर्चा एक संयम शिस्त याचं प्रत्यंतर संगमनेरकरांना दाखवून देत आहे. वारकरी संप्रदायाचा हा तालुका संत तुकाराम संत ज्ञानेश्वर संत गाडगे महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज शाहू महाराज यांच्या विचारांचा हा तालुका शांततेमध्ये मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. सर्वांना विनंती आहे की आपल्याकडे लोक पाहत आहेत आपण शांतता शिस्तबद्ध रीतीने जायचं आहे. या ठिकाणाहून यशोधन पासून स्टँड पर्यंत आणि स्टँड नंतर प्रांत कार्यालयापर्यंत आपल्याला शांततेमध्ये या ठिकाणाहून जायचं आहे. कुठली घोषणा वगैरे द्यायची नाही आहे. शांततेने आणि संयमाने या मोर्चामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. अतिशय शांततेमध्ये यशोधन कार्यालयापासून हा मोर्चा निघालेला आहे. संगमनेर शहर आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये उत्स्फूर्तपणे कार्यकर्ता महिला युवक युवती या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि शांततेचं ऐक्याचं प्रतीक वारकरी संप्रदायाचा विचार देण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवत आहेत. सर्व बंधू भगिनी युवक युवती मोठ्या आनंदात उत्साहात या शांतता मोर्चामध्ये सहभागी होऊन ऐक्य संगमनेरची शांती संगमनेरचं ऐक्य वारकरी संप्रदायाचा विचार देण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून करीत आहेत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये संगमनेर शहर तालुक्यामधून ग्रामीण भागामधून वाडी वस्तीवरून अनेक कार्यकर्ते मोठ्या आनंदात उत्साहात या ठिकाणी सहभागी दिलेले आहेत. टाळकरी वारकरी हे देखील पांडुरंगाचं भजन गात या ठिकाणी जयघोष करत चाललेले आहेत. नेहमीच आपला तालुका शांततेचा प्रतीक असलेला तालुका विकासाने समृद्ध असलेला तालुका साहेबांच्या नेतृत्वाखाली सातत्याने अग्रेसर असणारा हा तालुका आणि हे ऐक्य आपण शांततेच्या माध्यमातून सर्वांना दाखवत आहोत. चला मी शांततेत जाऊया. शांती मोर्चा. सर महिला पुढे सगळीकडे. जा पुढे. रस्त्याच्या बाजूला जे उभे आहेत त्यांनी लाईन संपल्यानंतर परत मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते युवक महिला उत्साहाने सहभागी होऊन या शांती मोर्चामध्ये सहभागी होऊन आम्ही सगळे एक आहोत त्याचं प्रतीक दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. देशाची राष्ट्रीय एकात्मता शांतता ऐक्य हे आपल्या या मोर्चामधून आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कुठली घोषणा न देता हा मुक मोर्चा आहे शांती मोर्चा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी काही नियम पाळून तीन तीनच्या लाईन करून शांततेने जायचं आहे.